नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 25 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 15 फेब्रुवारी रविवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यातील सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत दप्तर मिळणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवण्यात येणार आहे. मोफत दप्तर देण्यास राज्य सरकारची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यासाठी 165 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत ही दप्तर पुरवण्यात येणार आहेत. या योजनेचा राज्यातील 41 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना लाभ मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करणार आहे. या वर्षाच्या 30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय सरकार घेईल, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी लागू करण्यासाठी सरकारकडून समिती स्थापन करण्यात आली होती. त्याचा अहवाल लवकरच सरकारला मिळणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. कर्जमाफीच्या बाबतीत परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. आम्हाला तो एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्जमाफी संदर्भातला रिपोर्ट येईल. तो रिपोर्ट आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही चर्चा करून 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भातला निर्णय घेऊ, असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मोठे धनदांडगे शेतकरी, ज्यांच्याकडे महागडी चारचाकी वाहने आहेत, फार्म हाऊस आहेत, जास्त शेती आहे, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही, तर सर्वसामान्य आणि गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. यासाठी शासनाने शेतकरी कर्जमाफी समितीची कार्यकक्षा वाढवली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तब्बल 7 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी 4000 कोटींची कर्ज घेतले आहेत. यापैकी किती शेतकऱ्यांना लाभ मिळणार हे प्रत्यक्ष घोषणेनंतरच स्पष्ट होणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असल्याचा अजेंडा जाहीर केला होता. निवडणूक झाल्यानंतर त्याच वर्षी ही कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र वेळेत कर्जमाफी मिळत नसल्याने विरोधी पक्ष, शेतकरी संघटनांनी कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. दरम्यान कर्जमाफी देण्याचा मुहूर्त साधला जात आहे. 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी दिली जाणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी नवीन PMO Sevatirth आणि कर्तव्य भवनाचे उद्घाटन केल्यानंतर अवघ्या काही तासातच प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 193वा हप्ता जारी केला आणि महिलांसाठी काही महत्त्वाच्या योजनांना मान्यता दिली. या निर्णयामुळे देशातील कोट्यवधी नागरिकांना थेट लाभ मिळणार आहे. राष्ट्रपती भवनातील प्रांगणात आयोजित कार्यक्रमानंतर पंतप्रधान कार्यालयात केंद्रीय सचिवालय आणि राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय येथेही त्यांनी कामकाजाचा आढावा घेतला. सेवातीर्थमध्ये घेतले जाणारे निर्णय जनतेच्या आकांक्षांना गती देतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. साऊथ ब्लॉक आणि नॉर्थ ब्लॉक या ऐतिहासिक इमारती ब्रिटिश राजवटीच्या आदर्शांना मूर्त रूप देण्यासाठी बांधल्या गेल्या होत्या. तिथे घेतलेले निर्णय सम्राटांची इच्छा दर्शवत असत. मात्र सेवातीर्थमध्ये घेतले जाणारे निर्णय जनतेच्या आकांक्षांना गती देतील. पंतप्रधान कार्यालय आणि केंद्रीय सचिवालयाच्या नवीन इमारती सेवातीर्थ व कर्तव्य भवन 1 व 2 या विकसित भारतच्या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आहेत. या इमारती जनता केंद्रित राज्यकारभार, राष्ट्रीय प्रगतीच्या सरकारच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत मोठी अपडेट. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत शासन स्तरावर हालचाली वाढल्या आहेत. लाभार्थी महिलांच्या खात्यात पुढील हप्ता लवकरच जमा होण्याची माहिती मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये कागदपत्र पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेत नव्याने नोंदणीची शक्यता. ज्या महिलांचे अर्ज पूर्वी अपूर्ण राहिले होते त्यांच्यासाठी पुन्हा एकदा संधी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. ग्रामपंचायत स्तरावर विशेष शिबिरे घेण्याचा प्रस्ताव आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्त्याबाबत केंद्र सरकारकडून तयारी सुरू आहे. पात्र शेतकऱ्यांची यादी अपडेट करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, eKYC न केल्यास PM किसान हप्ता अडकणार. अनेक शेतकऱ्यांनी अद्याप eKYC पूर्ण केलेली नाही, त्यामुळे पुढील हप्ता थांबू शकतो, अशी सूचना प्रशासनाने दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे निर्णय. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ बैठकीत शेतकरी, महिला आणि विद्यार्थ्यांसाठी नवीन योजनांवर चर्चा झाली. काही निर्णय पुढील आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींबाबत संकेत. राज्यातील प्रलंबित निवडणुकांबाबत राज्य निवडणूक आयोग लवकरच भूमिका स्पष्ट करू शकतो. राजकीय पक्षांमध्ये हालचाली वाढल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेत बदल. प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतर्गत नुकसान भरपाई प्रक्रियेत सुधारणा करण्याचा प्रस्ताव. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला बचत गटांना व्याजमुक्त कर्जाचा प्रस्ताव. राज्यातील महिला बचत गटांना अधिक कर्जमर्यादा देण्याचा विचार सुरू आहे. ग्रामीण भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढीची मागणी. राज्यभरातील अंगणवाडी सेविका आंदोलनाच्या तयारीत असून मानधन वाढीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA वाढीचा मुद्दा. महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक असल्याच्या चर्चा. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर बैठक. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी उच्चस्तरीय बैठक पार पडली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामपंचायत स्तरावर नवीन विकास कामांना मंजुरी. राज्यातील अनेक गावांमध्ये पाणीपुरवठा व रस्ते कामांना निधी मंजूर झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बेरोजगार युवकांसाठी नवीन भरती प्रक्रिया. पोलीस व इतर विभागातील रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया वेगाने सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शहरी भागात मालमत्ता कर सवलतीचा प्रस्ताव. महापालिका क्षेत्रात कर सवलतीबाबत प्रस्ताव चर्चेत असून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आरोग्य विभागाकडून नव्या भरतीची घोषणा. सरकारी रुग्णालयांमध्ये डॉक्टर व परिचारिकांच्या पदांसाठी भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील पाणी टंचाईवर उपाययोजना. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर टँकर व्यवस्थापन आणि जलसंधारण कामांना गती देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. कृषी पंप वीज बिल माफीबाबत चर्चा. शेतकऱ्यांच्या थकबाकी वीज बिलाबाबत सरकारकडून सकारात्मक भूमिका घेतली जाऊ शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षण उपक्रम. ऑनलाईन क्लासेस व मोफत डिजिटल साहित्य देण्याबाबत शिक्षण विभागाचा नवीन उपक्रम सुरू होणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, गृहनिर्माण योजनेत नवीन लाभार्थी यादी जाहीर. राज्य गृहनिर्माण विभागाकडून नवीन लाभार्थ्यांची यादी जाहीर करण्याची तयारी सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, कृषी उत्पादनाच्या हमीबाबत शेतकऱ्यांची मागणी. काही पिकांसाठी हमीभाव वाढण्याची मागणी शेतकरी संघटनांकडून करण्यात आली आहे.